बिग ब्रेकिंग न्यूज, शेतकऱ्यांना दिलासा, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार 22 कोटी. छत्रपती संभाजीनगरच्या आनंद सदावर्ते यांचे UPSC परीक्षेत यश, ऑल इंडिया 945 रँक. महाराष्ट्राच्या राजकारणातील आजपर्यंतचा सर्वात पॉवरफुल पक्षप्रवेश, 5 बडे नेत्यांचा एकाच वेळी पक्षात प्रवेश. खरीप 2024 नुकसान भरपाई मंजूर. खरीप 2024ची नुकसान भरपाई मंजुरी इथे वार्ता जिल्ह्यातील संपूर्ण आहे. थकलेले कुशल भरत गोगावले. थकलेले कुशल व अकुशल कामाचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार, मंत्री गोगावले यांची ग्वाही. आम्हाला मदत करा हो, जम्मूमध्ये अडकलेल्या बुलढाण्यातील 49 पर्यटकांची आर्त हाक. पहलगाम टेरर अटॅक मोठी बातमी. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांची घरे बॉम्बने उडविली, अनंतनाग आणि पुलवामामध्ये कारवाई. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांची घरे बॉम्बने उडवली, अनंतनाग आणि पुलवामामध्ये कारवाई. सुरक्षा दलांनी दहशतवादी नेटवर्क विरुद्ध मोठी कारवाई केली आहे. आसिफ शेख आणि आदिल या दोन्ही दहशतवाद्यांची घरे बॉम्बने उडवून दिल्याचे माहिती समोर आली आहे. दोघेही पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील आरोपी आहेत. दोन्ही दहशतवादी लष्कर ए तैयबाशी संबंधित आहेत. सुरक्षा दलांनी त्रालमध्ये हे कारवाई केली आहे. 22 एप्रिल रोजी बैसरन व्हॅलीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याशी संबंधित व्हिडिओमध्ये हे दोघे दिसत होते. या भयानक हल्ल्यानंतर दोघेही फरार आहेत. हल्ल्यात सहभागी असलेल्या आसिफ आणि आदिल सह इतर दहशतवाद्यांना ठार मारण्यासाठी सुरक्षा दलांचे ऑपरेशन सुरूच आहे. प्रशासनाने अद्याप या कारवाईबाबत कोणतेही अधिकृत निवेदन जारी केलेले नाही. या दहशतवादी हल्ल्यात 28 जणांचा मृत्यू झाला आहे. यात बहुतेक पर्यटक आहेत. दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग आणि पुलवामामध्ये सुरक्षा दलांनी कारवाई केली आहे. गुरी परिसरातील लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आदिल ठोकर याचे घर उडवून देण्यात आले आहे. अनंतनाग पोलिसांनी गुरुवारी आदिलचे रेखाचित्र औपचारिकपणे जारी केले आहे. आदिल 2018मध्ये पाकिस्तानला गेल्याचे सांगितले जाते. त्याने पाकिस्तानमध्ये दहशतवादाचे प्रशिक्षण घेतले आणि नंतर काश्मीरला परतला. पहलगाममधील हल्ला करण्यासाठी त्याने परदेशी दहशतवाद्यांना मदत केल्याचा आरोप आहे. यामुळेच दहशतवाद्यांना बैसरन खोऱ्यात आणले गेले. आसिफ शेख हा दक्षिण काश्मीरचा रहिवासी आहे. त्याचे घरही उडवून देण्यात आले आहे. तथापि प्रशासनाने अद्याप या कारवाईबाबत कोणतेही निवेदन जारी केलेले नाहीत. फोटोंमध्ये आणि व्हिडिओंमध्ये दोन्ही दहशतवाद्यांच्या घरांना लक्ष्य केल्याचे दिसून येते. फरार दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी सुरक्षा दल सतत मोहीम राबवत आहेत. लोकांना ताब्यात घेऊन चौकशी केली जात आहे.
बैसरन खोऱ्यात आणि पहलगाम व्यतिरिक्त खोऱ्यातील इतर भागातही दहशतवादविरोधी कारवाया केल्या जात आहेत. शुक्रवारी पहाटे बांदीपोरा भागात एक चकमक झाली, जी अजूनही सुरू आहे. आसिफच्या घरात संशयास्पद बॉक्स मिळालेले माहितीनुसार मोघामा येथील आसिफ शेखच्या घराची झडती घेत असताना सुरक्षा दलांना एक संशयास्पद बॉक्स सापडला. या बॉक्समधून तारा बाहेर येत होत्या. ज्या ठिकाणी घराचे अंशतः नुकसान झाले होते त्या ठिकाणी हा बॉक्स निष्क्रिय करण्यात आला. या स्फोटात कोणीही मारले गेले नाही. स्फोटापूर्वी जवळील घरे रिकामी करण्यात आली. तर मजूर आई वडिलांचा मुलगा दुसऱ्यांदा अधिकारी. तिसंगीचा अजय सरवदे IPS, बहिणीचेही अधिकारी होण्याचे स्वप्न. चौंडी येथे होणारी मंत्रिमंडळाची बैठक रद्द, मुंबईतच बैठक होणार, चंद्रकांत पाटलांची माहिती. अख्खं हॉटेल रिकामं, सकाळी 6 वाजता रूमचं दार वाजलं आणि कल्याणमधील जोडप्याचा जम्मू काश्मीरमधील भयावह अनुभव. छत्रपती संभाजीनगरातील मुख्य जलवाहिनीवर हजारो नळ कनेक्शन, मनपा प्रशासनाची डोळेझाक. अहिल्यानगर जिल्ह्यात होणार 3238 कोटींचा नवा रेल्वे प्लॅटफॉर्म. 85 किलोमीटर लांबी, 10 स्थानके आणि या धार्मिक स्थळांना देणार चालना. कांदा दर दबावातच, हरभरा, मका, टोमॅटो तसेच काय आहेत कापूस भाव? जिथून कसाब आला तोच भाग, सागरी सुरक्षेचं धक्कादायक वास्तव समोर, पालघरचा 110 किलोमीटरचा किनारा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या झटपट बातम्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच घेऊन येऊ नवीन नवीन अपडेट.